शेतकरी मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी विषयामध्ये. मित्रांनो, आज आहे 18 एप्रिल 2025 आणि आज पुन्हा कापूस बाजारभावामध्ये एक नवीन अपडेट तुम्हाला येते. तर ती अपडेट काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. मित्रांनो, मागे आपण असं सांगितलं होतं की टॅरिफ वाढतोय, त्यामुळं रेट जो आहे हा 10,500पर्यंत जाण्याची शक्यता आहे आणि हा 8 दिवसामध्ये जाऊ शकतो. परंतु त्यानंतर गव्हर्नमेंटने जो टॅरिफ टॅक्स आहे हा 90 दिवसांसाठी स्थगिती दिली आणि याच्यानंतर असं वाटलं की कापूस बाजारभावामध्ये आता वाढ जी आहे ही अपेक्षित वाढ होणार नाही किंवा जास्त वाढ ही सध्याच्या परिस्थितीमध्ये दिसत नाही आहे. परंतु त्यानंतरही कापूस बाजारभावामध्ये सलग वाढ ही आपल्याला पाहायला मिळते आणि 200 रुपये, 300 रुपये या प्रमाणात आपल्याला दर वाढलेले पाहायला मिळत आहेत. आजही परिस्थिती तशीच आहे. कालचाही व्हिडिओ तुम्ही जर पाहिला असेल तर जवळजवळ 200 ते 300 रुपयांनी मार्केट हे वर होतं आणि आजही तीच परिस्थिती आहे. मार्केटमध्ये आजही बदल झालेला आहे आणि आजही मार्केट वाढलेलं आहे. तर काय आहेत आजचे कापूस बाजारभाव हे जाणून घेऊयात. तर सुरुवात करूया राजस्थानपासून. तर राजस्थानमध्ये आज 300 रुपयांनी वाढ झालेली आहे. 54,200चं मार्केट हे कालचं होतं, आज 54,500 रुपये एवढी वाढ झाली. म्हणजे 300 रुपयांनी मार्केट आजही तिथं वाढले आणि या 300 रुपये वाढल्यामुळं बाकीकडंही थोडासा बदल हा झालेला आहे. तर तो काय बदल आहे? तर 54,500 रुपये आपल्याकडं महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश या दोन राज्यांमध्ये दर होता, तो आज 200 रुपयांनी वाढून 54,700 रुपये एवढा दर झालेला आहे. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यामध्ये सुद्धा 200 रुपये वाढून 54,700 रुपये एवढा दर तिथंसुद्धा झालेला आहे. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या ठिकाणी 54,200चं मार्केट हे कालचं होतं, आजही 54,200चं मार्केट आहे आणि आजचं जे मार्केट आहे तर हे स्टेबल आहे. तर बाकी इतर राज्यांमध्ये 200-200 रुपयांची वाढ झाली आहे आणि या राजस्थानमध्ये 300 रुपयांची वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा.